नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजना या योजनेचे आपण अपडेट पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी बांधवांनो, तर असेच आपले शेती निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला पाहूया आजचा हा एक अपडेट. केंद्र सरकारच्या नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी जारी केलेल्या आदेशानुसार रूफटॉप सोलर सिस्टीम बसवणाऱ्या वीज ग्राहकांना 2 किलोवॅट क्षमतेपर्यंत प्रत्येक किलोवॅटला 30,000 रुपये अनुदान मिळणार आहे. तर अधिक 1 किलोवॅट म्हणजेच 3 किलोवॅट क्षमतेची सिस्टीम बसवणाऱ्या ग्राहकांना 1 किलोवॅटला 18,000 रुपये अधिकची सबसिडी मिळेल. अर्थात 1 किलोवॅटसाठी 30,000 रुपये, तर 2 किलोवॅटसाठी 60,000 रुपये व 3 किलोवॅटसाठी 78,000 रुपये अनुदान केंद्र सरकारकडून थेट मिळेल. वीज ग्राहकांनी किती क्षमतेची रूफटॉप सोलर सिस्टीम बसवली तरी जास्तीत जास्त एकूण अनुदान प्रति ग्राहक 78,000 रुपये इतके निश्चित केले आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं अपडेट? असेच आपले अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर आपल्याला दररोज शेती निगडीत व योजने निगडीत अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला आत्ता सबस्क्रायबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद.